Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
टिपेकल्ली या गावातील नागरिकांबद्दल अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांचे मनापासून प्रेम आहे व याच गावातील नागरिकांना वेळोवेळी समस्या जाणवली त्यावेळी सुद्धा त्या समस्यांचे निराकरण धर्मराव बाबा आत्राम व त्यांच्या कार्यकर्त्यांनी केले आहे. विशेष म्हणजे या गावातील रस्ते, नाली, विद्युत अशा विविध सोयी सुविधा सुद्धा आमदार स्थानिक विकास निधीतून केले गेले आहे. त्यातच टिपेकल्ली येथील महादेव मंदिरपर्यंत जाण्यासाठी नागरिकांना अडचण निर्माण होत होती. आज या ठिकाणी उत्तम प्रकारे डांबरीकरणाचे रस्ते सुद्धा बनवलेले आहेत. त्यातच या मंदिर परिसरात याआधी विद्युतीकरण नसल्याने संपूर्ण मंदिर परिसर अंधारात होते. मात्र अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी याबाबत पाठपुरावा करून मंदिर परिसरात विद्युतीकरण केले व आज संपूर्ण मंदिर प्रकाशमय झाले आहे. यापुढे सुद्धा आपली कोणतीही समस्या असल्यास आपण सर्व गावकऱ्यांनी निसंकोचपणे सांगावे. यामध्ये अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या मार्गदर्शनाखाली मी आपल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी सदैव तत्पर राहणार असल्याचे टिपेकल्ली येथील महादेव मंदिर या ठिकाणी महाशिवरात्री यात्रा महोत्सव निमित्ताने अप्सरा ग्रुप डान्स वडसा या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा भाग्यश्री आत्राम ह्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्ष चुटुगुंटा ग्रामपंचायत सरपंच श्रीमती साधना मांडावी, प्रमुख अतिथी म्हणून ग्रामपंचायत लगामचे सरपंच दीपक मडावी, एल्ला ग्रामपंचायतचे उपसरपंच श्री दिवाकर उराडे, चुटुगुंटा ग्रामपंचायत सदस्या बाली कोरेत, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी पक्षाचे अहेरी तालुका अध्यक्ष श्रीनिवास वीर गोणवार, सत्यवान कोरेत, महादेव मंदिरचे पुजारी निर्मल मंडल, बालाजी सिडा, किशोर कर्मे, उपसरपंच व्यंकटराव पेठा, सामाजिक कार्यकर्ते अशोक वासेकर, महेश बाकीवार, दिलीप मेश्राम, शैलेश गेडाम, नानू कोडापे, बाबूराव सेडमाके आदी मान्यवर उपस्थित होते. मुलचेरा तालुक्यातील चुटुगुंटा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या टिपेकल्ली येथील प्राणहिता नदी घाटावर महादेव मंदिर आहे व या ठिकाणी सन 1990 पासून टिपेकल्ली येथे नागरिकांच्या लोकवर्गणीतून महाशिवरात्री यात्रा महोत्सवाला सुरुवात केली आहे व आज या यात्रेला 34 वर्ष पूर्ण झालेली आहे. सदर कार्यक्रमाचे संचालन संदीप बुरमवार यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी गडचिरोली जिल्ह्यातील विविध गावांतील नागरिक उपस्थित होते. महाशिवरात्री उत्सवाच्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष अजय नैताम, उपाध्यक्ष भीमराव कोरेत, सचिव तुळशीराम मडावी, कोषाध्यक्ष मारुती नैताम, बाबूराव शेडमाके, दशरथ मेश्राम, बिच्चू तलांडे, गिरमाजी मडावी, नारायण गोमासे, विलास टेकुलवार, गणपती मडावी, दीपांकर समद्दार व टिपेकल्ली गावातील सर्व नागरिक तथा महिला यांनी सहकार्य केले. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी अखिल कोलपाकवार, अहेरी, गडचिरोली.
टिपेकल्ली येथे महाशिवरात्रीचं जत्रा आहे. हा जवळजवळ 34वा वर्षाचा जत्रा आहे महाशिवरात्रीचा आणि याची सुरुवात माननीय राजे धर्मराव बाबा आत्राम यांनी केली होती आणि आज मला यांनी या गावामध्ये बोलवलं. आज कार्यक्रम आहे, डान्स प्रोग्राम आहे, त्यानिमित्त इथे मी गावामध्ये भेट दिली आहे आणि यांची जे जे समस्या असेल या जत्राला घेऊन या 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 गावामध्ये जे काय समस्या असेल, माननीय धर्मराव बाबा आत्राम यांच्याच मार्गदर्शनात ते समस्या आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि हे जे युवा पिढी आहे यांच्याकडून मी अपेक्षा करते की समोर पण यांच्या जनरेशन असंच हे जे कार्यक्रम शिवरात्रीचं आहे हे असंच चालू ठेवतील आणि चांगल्या रीतीने हे कार्यक्रम करतील आणि काही कुठं अडीअडचणी येऊ नये आणि असंच या आयोजकांनी व्यवस्थित राहून आणि यंग युवा लोकांनी एकजूट राहून हे कार्यक्रमचं आयोजन चांगल्या रीतीने समोर पण चालवतील.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.